उमापूर सरपंच व ग्रामसेवकाच्या गलथान कारभारामुळे ग्रामस्थ संतप्त, रस्त्याच्या मागणीसाठी ग्रामसेवकाला दिले निवेदन. गेवराई, Marathwada News. गेवराई विधानसभा मतदारसंघातील मोठी बाजारपेठ समजल्या जाणाऱ्या उमापूर गावातील ग्रामस्थ ग्रामपंचायत सरपंचाच्या निष्काळजीपणा आणि ग्रामसेवकाच्या गलथान कारभाराला कंटाळले आहे. गावांतर्गत व बाहेरील रस्ते खराब झाल्यामुळे विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांना मोठ्या अडचणीला तोंड द्यावे लागत असून रस्त्याच्या मागणीसाठी संतप्त झालेल्या ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी ग्रामसेवक यांना निवेदन देऊन आपल्या मागण्या मांडल्या आहेत. गेवराई तालुक्यातील मोठी बाजारपेठ समजल्या जाणाऱ्या उमापूर गावामध्ये विद्यमान ग्रामपंचायतच्या सरपंचाच्या हेकेखोर आणि गलथान कारभारालामुळे गावातील प्रश्न धूळखात पडले आहे. ग्रामपंचायत सदस्यही या कारभाराला वैतागले आहे. रस्त्याचा प्रश्न, दूषित पाणी पुरवठ्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला असून गावांतर्गत रस्ते खड्ड्यात गेल्यामुळे ग्रामस्थांना ये जा करण्यासाठी मोठी अडचण निर्माण होत आहे. उमापूर गावाला जोडणारे अवतीभवतीचे रस्ते सुद्धा खराब झाल्यामुळे अनेक गावांचा उमापूर पासून संपर्क तुटला आहे. गावातील शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना चिखल तुडवत शिक्षणासाठी जावे लागत आहे. त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिकांना देखील चालताना या खराब रस्त्यामुळे धोका निर्माण झाला आहे. गावातील मूलभूत विकासाच्या प्रश्नाकडे ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंचाचे सपशेल दुर्लक्ष केल्यामुळे मोठी समस्या निर्माण झाली आहे. गल्लाभरू या नेतृत्वामुळे उमापूर गावाची दैना उडाली आहे.